मंडळी, पहिलं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण Chiplun मध्ये आलो आहे. कोकणातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आहे आणि ह्या ठिकाणी आपण बघितलं तर कोकणामध्ये असे कृषी प्रदर्शन खूप कमी भरतात. आज Chiplun नगरीमध्ये हे सर्वात कोकणातलं मोठं कृषी प्रदर्शन भरलं आहे, तिथे आपण भेट देणार आहोत. सर्वांची तुम्हाला मी माहिती देणार आहे. चला मग आपण आतमध्ये जाऊया. कृषी प्रदर्शन ह्याचं लोकेशन बहादूर शेखमधून आपण थोडंसं केडीसीआर रस्त्याला पुढे आलो तर त्या इकडे साईडला जे मैदान आहे त्या ठिकाणी हे बहादूर शेख नाक्यामध्ये प्रदर्शन आहे. आणि कृषी प्रदर्शनाची आपण जर कमानी बघितली एक आपण कोकणातल्या पद्धतीने जसे पेंडा टाकून जसं मांडव बनवतो त्या ठिकाणी पेंडा टाकून ही कमानी बनवले. कृषी प्रदर्शनाच्या सर्वात बघण्यासारखं जे ठिकाण आहे त्यामध्ये वेगवेगळे प्राणी असतील ते सर्व इथे आहेत, ते सांगा ना.
कुणी कुठलीही कंपनी घेऊन जातो.
ही काँक्रेज गाय, श्रीकृष्णाची गाय, ही राजस्थान साईडला तयार होती.
कारण कसं असतंय, ह्याचं पाठीमध्ये संपूर्ण सगळी कागदपत्र पाहिजे.
शिंग खूप मोठे आहे त्याचे,
आपण डॉग बघतो बाळगतो,
हो, अजून मोठी होणार तिची.
अजून शिंग मोठी होणार का?
त्याला सगळी कागदपत्र असतात, हिस्ट्री असते, तशी हिस्ट्री ह्याची लागते.
काय बोललात, जात कुठची बोललात?
कुठली हिस्ट्री आहे तुमच्याजवळ? काय
काँक्रेज.
काँक्रेज. तो राजस्थानमधून आलेली आहे, काँक्रेज गाय आहे. आणि ह्याची आपण शिंग किती मोठ्या प्रमाणात बघू शकते. आणि छोटा जो बैल आहे ह्याची शिंग अजून छोटी आहे, जशी गाय मोठी होत जाईल त्याप्रमाणे अजूनही ह्याची शिंग मोठी होणार.
चालू झाला बघा, म्हणजे ज्या वेळा चालू झाला म्हणजे दात बघायला चालू केलो.
अक्कोलचा राजा जाफरा, जाफरा, वय 3 वर्ष 6 महिने, वजन 1000 किलो, दात 4 दाती. मालकाचे नाव विनायक लक्ष्मण किल्लेदार. मालक कोण आहे? मालक तुम्हीच आहात का? तो हा रेडा आहे ना, तो जाफरा जातीचा आहे आणि याचं वय आहे ते 3 वर्ष 6 महिने आहे आणि वजन जवळजवळ 1000 किलोपर्यंत वजन आहे.
काय किंमत काय किंमत?
ते स्वतः मालक आहेत आणि या मालकांचं नाव आहे विनायक किल्लेदार आणि हे अक्कोळ निपाणीमधून आलेत, जिल्हा बेळगावमधून. साधारण याचा महिन्याचा खर्च किती आहे? ओके.
किती?
पुढच्या जातीचा बोकड आहे हा? हा बोकड सांगीन, सानियन.
हा सानियन. सानियन.
सानियन किती वर्षाचा आहे हा?
8 महिन्याचा.
8 महिन्याचा बोकड आहे, सानियन जातीचा. हे शिंग अशीच येतात का त्यांची सगळ्यांची सानियन जातीची?
शिंग हे अजून मोठे होणार तो.
सानियन जातीचा हा बोकड आहे. त्यानंतर त्या बाजूला आपण बघितलं तर कोटा जातीचा बोकड आहे. या साईडला व्हाईट कलरचा आपल्याला दिसतोय तो पण कोटा जातीचा आहे. हा बोर जातीचा आहे. असे वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे इथे बोकड आपल्याला पाहायला मिळत आहेत. सानियन जातीचा जो बोकड आहे तो दिसायला खूपच सुंदर आहे. आपण त्याची जर शिंग बघितली तर त्यांचं वलयदार आहेत एकदम. खूप सुंदर बोकड आहे आणि याची शिंग खूप वलयदार आहेत, त्यामुळे दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतोय तो.
पंढरपुरी जाते.
शिंग खूपच मोठी आहेत. आणि साधारण किती वय आहे म्हैशीचं? या 8 वर्ष आहे. खूपच मोठी शिंग आहेत, झुपकेदार शिंग आहेत. असे वेगवेगळे प्राणी इथं पाहायला मिळतात. खूप मोठ्या प्रमाणावरती या प्रदर्शनाला, कृषी प्रदर्शनाला चिपळूणकर, बाहेरचे नागरिक सुद्धा भेट देत आहेत. वळू जातीचा बैल आहे. आपण बघितलं तर याचा चेहऱ्याचा पुढचा भाग खूपच वलयदार आहे आणि हा खूप रागीट असते ही जात.
झुंजीसाठी वापरतो.
5 वर्ष वय आहे का? Okay okay.
आतापर्यंत कुठे कुठे जिंकलाय?
आतापर्यंत 2 झोंब्या झाल्या, एक धामिली आणि मार्ग दाखवला.
तुम्ही कुठचे? चिवेलीचे. Okay okay. कुठच्या जातीचा आहे हा? गावठी आहे आपला. आणि हे मालक आहेत ते चिवेलीचे आहेत. आणि आपण बघितलं तर प्रदर्शनाला खूप मोठ्या प्रमाणावरती इकडे हळूहळू चिपळूणकर भेट देत आहेत. घोड्याचं जात आहे ती शाहू जात आहे आणि ह्या घोड्याचं वय 5 वर्ष आहे आणि घोड्याची जात आहे ती कोठेवाडी, म्हणजे आशिया खंडातील मुळशी जात, म्हणजे जी मूळ जात आहे ती कोठेवाडी जात आहे. सिद्धिगिरी जे कनेरी मठ आहे तिथे जेव्हा प्रदर्शन झालं होतं तेव्हा ह्यांचा प्रथम क्रमांक आला होता. तर वजन आहे ते 1500 किलो, म्हणजे साधारण 1.5 टनापर्यंत वजन आहे. आणि ह्याचा रोजचा जो खुराक आहे तो 15 किलो दूध, त्यानंतर 4 किलो पेंड, त्यानंतर ऊस, मका अशा प्रकारचे सर्व पाळा वगैरे खातो. आणि ह्याचा दिवसाचा खर्च साधारण 2000पर्यंतचा आहे. त्यानंतर अजूनपर्यंत ह्याच्यावर 1.5 कोटीपर्यंत खर्च येऊन गेला असं त्यांनी माहिती दिली आहे मालकाने. आणि प्रदर्शनामध्ये इथं पेट शॉप आहे, तर आपण इथं बघितलं तर फिश टँक सुद्धा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपण इथे खरेदी करू शकतो. अजून मोठं होतं काय?
नाही, जरासं मोठं होईल.
तर ह्याची साईज थोडी अजून मोठी होते. कोकाटेल म्हणून ह्या पोपटाची जात आहे. त्यानंतर इथे एक डॉगी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कलरच्या चिमण्या आहेत, खूपच सुंदर चिमण्या आहेत, ह्या सुद्धा आपण घेऊ शकतो पाळण्यासाठी. त्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारचे पोपट आहेत. हे पोपट कुठच्या प्रकारचे आहेत? कुठच्या प्रकारचे आहेत?
हे लवबर्ड आहे.
लवबर्ड आहेत. आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती इथे लवबर्ड विकण्यासाठी आणलेले आहेत. त्यानंतर इथे सुद्धा कॅट आहेत. ही कॅट कुठच्या प्रकारची आहे?
पर्शियन.
हे पर्शियन कॅट आहेत. हे कॅटची प्राइस 3.5 ते 4 हजारापर्यंत आहे. या ठिकाणी एक बंदिस्त खेकडा पालन कसं करतात आणि बंदिस्त खेकडा पालनाचा जो संच आहे तो आपल्याला इथं दाखवलेला आहे. कशा प्रकारे आपण खेकडा पालन करू शकतो, घरात आपण एक उद्योग करू शकतो,
हा कचरा.
त्याबद्दल हे आपल्याला माहिती देत आहेत. आणि हे जे कंपार्टमेंट दिसतात या ठिकाणी खेकडे सुद्धा आहेत, तर ते आपल्याला त्याबद्दल माहिती देत आहेत.
गोडा पाण्यातला केला तर गोडा पाण्यातले खेकडे टाकायचे, खारा पाण्यातले तर खारा पाण्यातले खेकडे टाकायचे.
हा आता आहे तो कुठला? खाऱ्या पाण्याचा?
खारा पाण्यातला आणि
खारा पाणी हिरव्या पाटीचा आहे.
हा खाऱ्या पाण्यातला आहे.
ह्याच्यातला टाकताना तुम्ही 300 किंवा 400 ग्रामचा टाकायचा,
हा,
ओके.
तो वाढत जातो मग 1.5 महिना मोठ होऊन जातो,
मग तो वाढत वाढत जातो.
ओके. हा आता किती आहे?
मोठी साईज. आता 400 ग्रामचा आहे.
हा 400 ग्रामचा खेकडा आहे, म्हणजे हा तयार झालेला आहे पूर्ण
400 ग्रामचा.
तयार झाला पूर्ण.
आपण विक्रीसाठी.
आपण टाकताना किती
खायला याला मासे तुकडे टाकतो
माशांचे तुकडे टाकायचे.
हा
आपले, खातो मासे ना घरी, त्याचं चॉप टाकायचे
हा,
वेस्टेज
छोटे, नाही तर मग ते कोंबडीचं वेस्टेज असतं काय ते टाकलं तर चालतं.
कोंबडीचं वेस्टेज टाकलं तरी चालतं. बाकी असं स्पेशल खाणं विकत घ्यायची गरज नाही. मच्छी वगैरे आणली तरी आपण तरी टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही.
टाकताना?
पण हे विनिंग बनवताना तुम्हाला 100 तरी बनवायला लागेल, म्हणजे 50 विक्री गेली तर 50 तरी तयार होतील.
हो हो, बरोबर आहे.
Okay okay.
हे दोन टाइम, सकाळी संध्याकाळ.
आता हे जे आहे ते फायबरमध्ये आहे का?
छोटे छोटे टाकायचे. हे टप आहे तुमचे, ते ॲक्रिक लावून ते
हां,
पण आपल्याला हे जे खेकडं आहे त्यांचं म्हणजे छोटे खेकडे कुठून घ्यावे लागतात मग?
मग तुम्ही फार्मरकडनं घेऊ शकता.
कुठूनही घेऊ शकतो.
फार्मरकडनं हे बघा, ह्याच्यात छोटे छोटे नाही, 200 ग्राम, 250 ग्राम, 300 ग्राम.
छोटी पिल्लं टाकायची की केवढी टाकणार?
जर तुम्हाला गोडा पाणी नदीतलं टाकायचं असेल ते गोडा पाणी टाकायचं त्याच्यात.
चायना मॉडेल आहे.
खारा
पण आपल्या नदीतले सुद्धा याच्यामध्ये जगू शकतात का?
आरामात.
गावठी खेकडे असतात ते.
फक्त गोडं पाणी पाहिजे. सिस्टीम हेच, फक्त पाणी वेगळं.
सिस्टीम फक्त पाणी वेगळं.
आता हे खाऱ्या पाण्यामध्ये खाऱ्या पाण्याचे, तुम्ही गोड पाणी गोड पाणी सेम.
हां, साधारण आपण छोटे खेकडे टाकले तर त्याच्यामध्ये विक्रीसाठी उत्पन्न भेटायला म्हणजे किती वेळ जाईल त्याला?
4-5 महिने तरी, 5 महिने तरी जातात.
5
5 महिन्यामध्ये पूर्ण तयार होतात.
एकामध्ये एकच पीस.
एकच एकच. दोन जर ठेवलं तुम्ही तर मारणार एकामेकाला.
आता ह्याच्यामध्ये हे जे स्ट्रक्चर आहे हे साधारणतः कुठे उपलब्ध होऊ शकतं?
हां, हे तुम्हाला रत्नागिरीमध्ये आमचं मसाल्यामध्ये आहे, तिथे आम्हाला तुम्हाला ते साहेब आमचे बनवतात.
हां,
ट्रेनिंग पण तुम्हाला आहे. ट्रेनिंगला 3-4 दिवसाचं ट्रेनिंग असतो.
आमच्या 3 महिन्याचं 3 दिवसात
ओके.
3000 रुपये फी असते, प्लस तुम्हाला सर्टिफिकेट देणार.
ट्रेनिंग असतं खेकड्याचं.
जर महिलांच्या नावावर करायचं असेल तर 60% सूट आहे त्याला आणि
तुम्हाला ते
हां.
पुरुषांच्या नावावर 40%.
मग याच्यात सूटमध्ये ह्या याच्यात आहे म्हणजे तुमचं आपलं हे काय म्हणायचं त्याला स्ट्रक्चर हे त्याच्यात सूट आहे की फक्त?
हां, नाही, पूर्ण जे टोटल तुम्हाला देणार ना बँक लोन, त्याच्यावर
ओके, बँक लोनला 60% सूट आहे, सबसिडी आहे.
बॅग सबसिडी आहे त्याला.
साधारण हा आपण पूर्ण सेट घ्यायला कितीपर्यंत खर्च येतो?
तुम्हाला जर जास्त जर तुम्ही हे आता
लाखभर रुपये तरी येतो. 100 टक्के तर लाखभर लाख
हां, ओके.
डेमोमध्ये 9 आम्ही दाखवण्यासाठी गेलेला आहे, तर 100 युनिटचा पण येतो, 50-50चा.
किती याच्यामध्ये?
हा 9चा आहे फक्त.
मग हे पाणी फक्त सर्क्युलेट होत राहत आहे का?
सर्व होतं खाली पंप याला फिल्टर सिस्टम आहे खाली.
फक्त लेवल मेंटेन करायची आपण.
हा, लेवल मेंटेन करायची. 2-3 महिने त्याच्यात जातात पाणीला. जर अगदीच पाणी वेस्टेज झाला, घाण झाली, म्हणजे तुम्ही काटेरे मासे टाकलात किंवा काय जास्त, मग ते तुम्हाला बदलायला लागणार पाणी.
तुम्ही ते घाण जर काढत नाही, राहील ना खाणं,
टाकताना व्यवस्थित मासे टाकायचे, म्हणजे काटे न टाकता असं टाकायचं, म्हणजे
बरोबर.
मांस टाकायचं फक्त.
मांसच टाकायचे, ते पूर्ण खाऊन टाकतील, खराब होणार नाही पाणी.
काळजी आपण घेतली पाहिजे. पाणी जर लवकर घाण झालं तर बदलायला काही बदलायला जातं.
बदलायलाच लागेल. ओके. 5-6 महिन्यापर्यंत चांगलं खायला टाकलं तर ह्या 1 ते 1.5 किलोपर्यंत होऊ शकतो. आणि ह्याचं बंदिस्त खेकडा पाळण्याचं जे माहिती आहे, ट्रेनिंगसुद्धा हे देतात.
तर मागच्या नाही इथला तिथे 3-3 4-4 दिवसाचे ट्रेनिंग होतं.
4 दिवसाचं ट्रेनिंग आहे, त्यानंतर सर्टिफिकेट मिळतं. त्यानंतर पूर्ण संच आपण घ्यायला गेलं तर साधारण 1 ते 1.5 लाखापर्यंतचा खर्च आहे.
हे तुम्ही तुमच्याकडे स्ट्रक्चर बनवायला दिलात ना, मग वरचा बनवायचा, मग ते मटेरियल विकताना तुम्हाला तयार करून पण देऊ शकता आणि तुम्ही पण स्वतः करू शकता, तसं काय नाही.
नाही नाही नाही, तुम्हाला तुम्ही फार्मरकडे तुम्ही 200 ग्राम 300 ग्रामचे घेऊ शकता.
पण ते स्वतः करायला जरा मेहनत आहे.
पण आता यांना खाद्य म्हणून आपल्याला दुसरं म्हणजे स्पेशली मासे वगैरेच आणावे लागतील का बाजारचे?
आपले वेस्टेज मासे बाजारचे असतात ना, आपण समजा 1 किलो मासे कुठले तरी आणले, त्याच्यात अर्धा किलो जास्त आणायचे आणि ते टाकून द्यायचे थोडं थोडं तुकडं करून.
ओके ओके ओके. थोडे असे चिकन पीस वगैरे टाकले तर चालू शकतात, मांस वगैरे असं टाकू शकतं.
चालतं चालतं, मांस चालतं, फक्त काटेरी जास्त टाकू नका, म्हणजे कसं ते घाण होणार नाही मासा.
हां, घाण होऊ नये म्हणून. Okay okay.
माशात आता एक त्या माशातनं दुसऱ्या माशात ती बाहेर आली तर ती मोल्ड झालेली व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित काढून ते त्याला हे करायला लागेल, ते जर थोडंसं जपायला लागतं.
हां, तर अशा प्रकारे हे कंपार्टमेंट आहे, टप आहेत
हे हिला बांधून ठेवलेली आहे.
आणि ह्याच्यामध्ये हे खेकडे सोडलेले आहेत.
बांधून ठेवलं म्हणजे आपण दाखवण्यासाठी.
हा, तिला ती उघडी आहे, हे काय.
ओके.
गावठी आहे का?
हा, गावठी.
गावठी आहे का?
तर ह्याच्यामध्ये बघितलं तर आपण या बाजूला सुद्धा खेकडे आहेत.
ए तिथे दाखव रे जरा. एक दाखव बांधील दाखव.
काय ती बांधलेली असेल दाखव. आज बांधलेली.
इकडचे सुटले, चावेल बिवेल. खेकडा दाखवत आहेत ना, बघून जाऊया.
खारा पाण्याचा हे खारा पाण्याचा.
हा खारा पाण्याचा खेकडा आहे,
सगळ्या खारा पाण्याचेच आहे.
खारा पाण्यातला खेकडा आहे हा.
हा, 200-300 ग्राम टाकायचं.
आणि ह्याच्यामध्ये आपण गोड्या पाण्यातले जे खेकडे आहेत त्याचं सुद्धा पालन करू शकतो.
4-5.
हे हळद आहे का?
पाणी भरून आणतात आपल्यासाठी.
तर इथे हळदीचे वेगवेगळे वाण आहेत, त्याच्या केदराम आहे, त्यानंतर शोभा आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे हळदीचे आपल्याला प्रकार दिसत आहेत. आणि आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती हळद वाढलेली आहे. साधारण आपण गावाला वगैरे करायला गेलो तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढ होत नाही, पण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या हळदीचे जे प्रकार आहेत ते केले, वेगवेगळ्या प्रकारे खतं दिली तर हे खूप चांगल्या प्रकारे असे हळदीचे उत्पन्न निघू शकतात. तुम्ही आणलं हे म्हणजे करतात का अजून कुठे
खरं म्हणजे आम्ही शॅम्पल केले होते, डेमॉन्स्ट्रेशन केले होते.
सॅम्पलसाठी का?
कुटकी, वरी आणि हे जे भात जे आहेत ना, हे सगळे आम्ही डेमॉन्स्ट्रेशन केले होते. त्याचं आम्ही शॅम्पल म्हणून आणले.
ओके ओके. पण आता असं शेतकरी मोठ्या प्रमाणावर करत नाही ना कुठे, आता कधीतरी बघायला पण भेटत नसेल.
जुनी नाही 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 करत. जुनी भातांचं थोडक्यात म्हणजे संवर्धन करणे उद्देश.
ओके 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 ओके. बियाणं ठेवलंय
तुम्हाला जर अजून जर वाण जर पाहिजे असेल तर आपल्या कणेरी मठामध्ये तुम्हाला ते मिळू शकतात त्या ठिकाणी.
कनेरी मठामध्ये का? ओके ओके, कोल्हापूरला.
कोल्हापूर आहेत आपल्याकडे.
तर इथं
ह्या वाण तुम्हाला कुठेही दिसणार नाही सध्या तरी.
हो
हे आम्ही स्मिता यशवंत गायसस म्हणून आहेत, ते चांगल्या म्हणजे गटांचं वगैरे काम करतात.
हां,
ते त्यांनी ती वाण वगैरे आणली होती आम्हाला. तर आम्ही आपल्या डिपार्टमेंटने काय वाटप केलं कृषी विभागाने, त्यामार्फत आम्ही पण घेतली होती थोडक्यात त्याच्यामध्ये.
ओके Okay okay. तर इथे हरिक म्हणून भाताचा जुना प्रकार आहे. आपण बघितलं तर हा भात आपल्याला कुठे आता बघायला सुद्धा मिळत नाही, पण आता संवर्धन केलेलं हे भाताचा जुना एक प्रकार आहे. त्यानंतर इथे कुटकी आहे, त्यानंतर वरी आहे, त्यानंतर इथं महाडी भात. हे जे बियाणे आहे ते आता खूप कमी पाहायला मिळतं. त्यानंतर इकडे बोका राईस आहे, हा गोड आणि चविष्ट असतो. त्यानंतर इकडे हा जो आहे काळा भात. त्यानंतर आपण बघितलं तर बोका राईची इथे माहिती दिलेली आहे. पाण्यात 1 तास भिजत ठेवल्यानंतर खाण्यास उपयुक्त, आसामच्या उत्तर भागात पिकवला जातो. त्यानंतर 1 किलो बियाणापासून 27 किलो उत्पन्न मिळते आणि हा 130 ते 135 दिवसामध्ये भात तयार होतो. प्रदर्शनाला इथे एक छोटासा स्टॉल आहे. जर आपण इथे बघितलं सर्व शेतीसाठी लागणारे सर्व अवजार आहेत. त्या ठिकाणी आपण बघितलं तर फावडा असेल, त्यानंतर इथे नारळ सोलण्याची मशीन सुद्धा आहे, नारळ सोलण्याची मशीन आहे. त्यानंतर खुरपा असेल, शेतीसाठी लागणारे अवजार असतील, ते सर्व अवजार इथे आहेत. बियाणे असतील, त्यानंतर कृषीसाठी लागणारे अवजार असतील, त्यानंतर वेगवेगळे स्टॉल आहेत. त्या ठिकाणी आपण शेतीबद्दल माहिती सुद्धा घेऊ शकतो. आणि कृषी प्रदर्शनामध्ये चिपळूणकर असतील, बरेचसे चिपळूणकर हळूहळू भेट देतात. आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती इथे आपल्याला असे स्टॉल पाहायला मिळतात.
5,500ची कॉस्ट आहे. आता घेतला तर 5,500.
5,500.
हो, ह्याचे पुरे टोटली सेट येतात, म्हणजे पाईप, गन, त्याच्यानंतर 5 मीटरची पाईप, त्याचं हे पुरं टोटली हे पुरं सेट येतो.
हां,
डबल फिल्टर येतात फिल्टर.
ओके
आणि त्याच्यानंतर समजा विहीर असेल किंवा टाकी असेल त्याला डायरेक्ट टाकून अटॅच करून तुम्ही यूज करू शकता. हे बघा, त्याला मीटर पण दाखवा, मीटर म्हणजे कितीपर्यंत जाते.
ओके, 20 kg पर्यंत प्रेशर आहे.
हो, म्हणजे ह्याच्या पुढे एकेरी काठीवरती तुम्ही हात टाकू शकत नाही. हात टाकले की तुमच्या हातावर प्रॉब्लेम.
ओके,
आता मात्र ह्याच्यावरती तुम्ही हात टाकू शकता.
बरोबर.
हा, तुम्ही लादी विधी धुताना इथं मारू शकता, मात्र ह्याच्यावरती हात टाकायला गेलात ना की प्रॉब्लेम होतो.
मध्ये कृषी प्रदर्शनामध्ये आंबडस गावामध्ये ही जी केळी लागवड केली होती त्याच्यामध्ये आपण बघू शकतो केवढा मोठा फणा आहे. त्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ठेवलेल्या आहेत. आपण म्हणू शकतो एक वेगळ्या भाज्या ज्या जास्त पौष्टिक असतील, ब्रोकोली वगैरे अशा प्रकारच्या वेगळ्या भाज्या आपल्याला सहज कधी पाहायला मिळत नाही. ह्या भाज्या इथे प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. ही जर भोपळी बघितली जसं आपल्याला वाटतं की ही प्लॅस्टिकची वगैरे आहे, पण ही भोपळी आपण बघितलं तर ओरिजिनल भोपळी आहे, पण कलर एवढा सुंदर आहे की असं वाटतं की प्लॅस्टिकचं शोसाठी ठेवलेलं आहे असं वाटतं.
बघा, तेल काढायचं पंप आला आपल्याकडे. डबा उचलायची गरज नाही, तेल सांडत नाही, काय होत नाही. आपण घरात डबा उचलतो का नाही, तिथनं वर्गायला लावून तेल खाली सांडतं, ते आपल्या पंपमुळे सांडणार नाही. तेल डायरेक्ट असं बाहेर नाही, नुसतं 2-3 वेळा आधी घेतलं का नाही, ह्याच्यात टाकायचा, तिथं बोट लावायचं, 2-3 वेळा पंपिंग करायचं. परत पंपिंग केलं की आपोआप तेल यायला लागतंय. पाहिजे तेवढं तेल घेतलं की वर हे फिरवायचं आणि हे झाकण लावून द्यायचं. आणि परत पाहिजे असलं का नाही, हे झाकण काढायचं, खाली फिरवायचं आणि असं पंपिंग करायचं.
कसलं झाड आहे?
सोचे झाड़ है घर में ऐसा सजाने का सोसठ।
नहीं नहीं, ये
यही पानी में डालेंगे ना, रात भर में ऐसा हरा होती है। ऐसा रात भर पहले पानी में भिगाने का, सुबह कोई भी बर्तन हो ऐसा पानी भर के घर में सजा देने का। खाली पानी को 2 दिन 4 दिन पे बदलते रहेंगे ना, तो ये जल जीवनी प्लांट है, घर में ऐसे ही हरा रहेगा,
कितना देर तक, कितना दिन तक ये रहता है घर में?
2-3 साल रहेगा। ये नेचुरल प्लांट है। एक गिलास पानी बदलते, हाँ, एक गिलास पानी बदलते रहेंगे ना तो ऐसा बढ़ते रहता है।
3 साल, 3 साल तक रहेगा ये.
अरे बहुत।
महोत्सव पशु आणि कृषी प्रदर्शन 2024च्या निमित्तानं आपण या ठिकाणी पहिल्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रात या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचं स्वागत करताना या ठिकाणी निश्चित आनंद होतोय. सोसायटीचे सन्मान्य आणि सर्वजण या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं अभिषेक करताना त्यांना.
ते इथे भांडी विकायला आले, ते भांडी विकतात कमी आणि मच्छी बाजार जास्त चालला आहे. भांडी आपटतायत, भांडी फुटणार नाही दाखवण्यासाठी. 2 वर्ष वॉरंटी आहे, 3 वर्ष वॉरंटी, 1 वर्ष वॉरंटी वाढली लगेच.